नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 22, 23 आणि 24 मे 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये वाऱ्याचा वेग देखील जास्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या स्थितीला वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. तर गेल्या कित्येक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह हजेरी लावत होता. तर काही भागामध्ये अवकाळी वादळी पावसाचा जोर कमी झाला, तर काही भागामध्ये अजूनही वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळत आहे. तर सध्या मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे मान्सून आता अंदमान निकोबार, तमिळनाडू, कोमोरिन आणि आसपासच्या भागामध्ये दाखल झालेला आहे. तर मान्सून 31 मे 2024 या तारखेला केरळ आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होणार आहे आणि सध्या केरळ, कर्नाटक, तमिळनाडू या राज्यामध्ये मुसळधार अवकाळी वादळी पाऊस बघायला मिळत आहे. तसेच 22 आणि 23 मे 2024 या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तीव्र होत आहे आणि हा पट्टा तीव्र होत असताना भारताचा पूर्व परिसर, दक्षिण भारत आणि आसपासचा परिसर तसेच महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये अवकाळी वादळी पाऊस, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 22, 23 आणि 24 मे 2024 या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील, तर काही भागामध्ये हलका, तर काही भागामध्ये जोर कमी असून उष्णतेची लाट देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा राज्याची किनारपट्टी या परिसरात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. केरळच्या दक्षिण परिसरात आणि आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेंगळुरू, वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदेलाल जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, जगदलपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतमल, राऊरकेला, भुवनेश्वर, कोरबा इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. कोलकाता, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे महाराष्ट्राकडे वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. काही भागात वाऱ्याचा वेग जास्त राहील तर काही भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, बंडा, अरोस, वेंगुर्ला, महापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामगड आणि आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. भेडशी, कानकोंबी, वालपोई, तिक्सा, अलगोटे आणि वास्कोदगामा इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिओना, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि खानापूर, नेटूरगुंजी, बेळगाव, बाची कर्नाटक राज्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगडलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम हलका पाऊस या भागात राहील. कडेगाव, पटेगाव, गारगोटी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, परोळा, संगरूळ या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, रायपटण, राजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडललाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालवण, वायगणी, पुईपकासलला मध्यम पावसाचा अंदाजा जोरदार वाऱ्यासह राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील, मात्र वाऱ्याचा वेग जास्त बघायला मिळणार आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, राजापूर, लांजा, बेलकर, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा या बहुतांश ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळणार आहे. वाऱ्याचा वेग 30 ते 40 प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. बेलकर, देवरुख, संगमेश्वर, माकंजन हलका मध्यम पाऊस राहील. साखरप्पाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे मेढा, कराड, कडेगाव, रामपूर, पलूस हलका पाऊस राहील. वाऱ्याचा वेग देखील जास्त बघायला मिळणार आहे. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सातारा, मेढा, चाकदेव, लोटे, चिपळूण या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून किनारपट्टीकडे वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दक्षिण भागामध्ये रायबाग, हिडकल, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, इचलकरंजी इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. वाऱ्याचा वेग देखील या भागात जास्त राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा हलका पाऊस राहील. रामपूर, पलूस, मायानी, विटा, वडूज, नंदाल, दहिवाडी, मोल, दिक्सल, अद्रकी या भागातही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे पुढील 3 दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्याकडे वाऱ्याचा वेग जास्त राहील. दागलपूर, बिलरजत, कानामाडी, जळकाटी, किरंगी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गेरडी, चिनके, सांगोळे, मंगळवेढा, मारवाडे, दिघाची इकडे हलका पाऊस राहील. भालवानी, पंढरपूर, शेतपल, करकंब, अंगारलाई हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे सोलापूर जिल्ह्यात अंशतः ढगाळ स्थिती राहून वादळाचा वेग जास्त बघायला मिळणार आहे. तर वाऱ्याचा वेग 30 ते 40 प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तसे मध्य महाराष्ट्रातही वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये वाऱ्याचा वेग असणार आहे.
तर रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज किनारपट्टीकडे जोर कमी राहील. खोपोली कसमतला हलका मध्यम राहील. मुंबई, नवी मुंबई आणि इगतपुरी, शहापूर, राजूर, अकोला या भागामध्ये हलका पाऊस असणार आहे. तसे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर जालना, बीड, नांदेड वाघाला आणि धाराशिवचा परिसर हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा जोरदार वाऱ्यासह असणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा किल्लार्णी, निलंगणा, अचोला, श्रंतपाल, उदगीर, लातूर रोड, वडवणी बुजुर्ग, जळकोट, मुखेड, रावणकोळा हलका मध्यम पाऊस या भागात राहील. देगलूर, रुदूर, मुखेडलाही हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे भोकर, पेटोमरी, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, किनवट इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाशिम, हिंगोलीलाही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दक्षिण भागामध्ये बघायला मिळणार आहे. परिवा, गोमत्री, कॅप, माहूरला हलका मध्यम राहील. पट्टणबोरी, अलिदाबाद, निमगुडा आसपासचा परिसर, पांढरकवडा, घाटंजी, करंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे मात्र बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, भाटाडी, घुगस रोड, वणी, कायर, मोरली, कुटवाडा, चारगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवाली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, गिरवाडा, परकट हलका पाऊस राहील. चामोर्शी, गोट, मुलसावली, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, वलनी इथे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुलमाल, देसिंग, दिगुरीलाही हलका पाऊस राहील. राजोळी, मार्कासा तसेच चिंचकर, देवरी, चिंचोला हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा आमगाव, लांजीला मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिवळा, सांगझरी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. लखनी, साकोली, अडेल, गोथंगाव, उमरेड, पावणीलाही हलका पाऊस राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली, पारशिवनी हलक्या सरींचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहून वाऱ्याचा वेग जास्त बघायला मिळणार आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये वाऱ्याचा वेग बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड वाघाला, जालना, सातारा, पुणे, अहमदनगर तसेच कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बहुतांश परिसर, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये वारे 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज, प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.